आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शुभारंभ विकास कामांचा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून या मंगलमय शुभ मुहूर्तावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गृहनिर्माण संस्था इथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काही काळ वास्तव्याने पावन झालेल्या आंबेडकर नगरात तोरणा मुख्य प्रवेशद्वारावर भूमिपूजन सोहळा कार्यसम्राट आमदार श्री कालिदास कोळंबकर साहेब यांच्या प्रयत्नाने दादर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र आव्हाड व इतर मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गृहनिर्माण संस्था, सेनापती बापट मार्ग, प्रभादेवी, मुंबई 13 येथे पार पडला. या कार्यक्रमास विभागातील सर्व नागरिक आणि डॉक्टर आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने होते. तसेच श्री जितेंद्र कांबळेसह सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.